शिवगर्जना फाउंडेशन तर्फे लोकमान्य नगर पाडा नंबर चार येथे श्री गणेशोत्सव घरगुती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या वेळी वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजकुमार वाघचौरे व सिद्धिविनायक हॉस्पिटलचे संचालक अमोल गीते हे उपस्थित होते. या प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना समन्वयक श्रीकांत शेळके, स्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक श्री संजयजी देवकर, उपविभाग प्रमुख ॲडव्होकेट आप्पाजी पुजारी, विनायक उत्तेकर, संदीप गायकवाड, सुधाकर शेवडे, बाळकृष्ण सावंत, शंकर शेलार, सुभाष सावंत, सुनील रेवाळे, सागर भोसले, राहुल इंगळे, अजय साळुंके, सुजित पाटील, संतोष सावंत, ऋषिकेश शिंदे, निलेश केदार, कल्पेश नाईक, दिनेश देवळी, प्रणीत अंबेकर, प्रतीक कदम, श्रीनाथ धड़के, श्री शर्मा, अजित सिंग, शिवम सिंग, दत्ता पडवेकर, प्रशांत मानगावकर, ड्यनियल कांबळे, बबन ओंबासे, बाळा परब,दिनेश शेट्ये, विजय सावंत, रोहित कांबळे सदर कार्यक्रमाचे आयोजन विशाल सोरटे तसेच विजय साळुंके यांनी केले होते.
आजचा कार्यक्रम हा शिवगर्जना फाउंडेशन मार्फत आपण या गणेशोत्सव जो साजरा केला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काही गणेशोत्सव साजरा झाला, आपण या विभागामध्ये आणि प्रभागामध्ये प्रामुख्याने सजावट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. गेले अकरा दिवस आपण प्रत्येकाच्या घरी ज्यांनी घरगुती गणेशाचं आगमन ठेवलं होतं त्यांच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण प्रत्येकाची सजावट बघितली होती. पर्यावरणपूरक असं सजावट करायला हवं आणि केली पाहिजे या प्रामुख्याने आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून ही सजावट स्पर्धा ठेवली होती. जवळजवळ पंचावन्न ते साठ घरगुती गणपती आम्ही पाहिले. त्या मागची आरास, त्या मागची सजावट, कोणी कोणत्या पद्धतीने सजावट केली होती, किती त्या सजावटीला वेळ लागला होता, त्या सजावटीसाठी लागणारं साहित्य ते कोणत्या प्रकारचं होतं, या सगळ्या गोष्टी आम्ही जाणून घेतल्या. माझे सहकारी आहेत विजय साळुंके, त्यांनीसुद्धा या सजावटीच्या माध्यमातून एक विशेष बाब समोर आणली की जर पर्यावरणपूरक जर ह्या विभागातून सजावटी होत असतील तर आत्ताचा जो म्हणजे या वर्षीचा जो कार्यक्रम झाला, पुढच्या वर्षीच्या ह्याच्या मोठ्या म्हणजे जो आजचा कार्यक्रम झाला पुढचा कार्यक्रम जो होईल पुढच्या वर्षीचा हा याच्यापेक्षा दुपटीने म्हणजे मोठा कार्यक्रम होईल. आमचं एकच प्रामुख्याने उद्दिष्ट होतं या सजावटीच्या मागचा की सजावट ही कमी किमतीत झाली पाहिजे होती आणि पर्यावरणपूरक असं सजावट झाली पाहिजे. पंचावन्न ते साठ गणपती आम्ही अकरा दिवसाचे गणपती कसे बसे म्हणजे संपूर्ण आमची टीम होती, जवळजवळ नाही नाही म्हटलं तरी पंचवीस तीस मुलं सोबत फाउंडेशनची होती. आमचे ॲडव्होकेट पुजारी साहेब असतील, अण्णा शेळके असतील, शंकर शेलार असतील, संदीप गायकवाड असतील, सुधाकर शेवडे असतील, सर्व जणांनी तिथं म्हणजे झोकून दिलं होतं की ही सजावट स्पर्धा आपण कशासाठी भरवलेली आहे आणि लोकांना यांच्यामधून या माध्यमातून आपल्याला काय दाखवायचं आहे, या सगळ्या गोष्टी या सजावट स्पर्धेतून आपण दाखवलेल्या आहेत. खूप लोकांनी या सजावटीमध्ये सहभागसुद्धा घेतला. पाच पारितोषिक आपण काढले होते, दोन उत्तेजनार्थ आणि तीन हे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे पारितोषिक होते, त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. या स सजावटीचा पारितोषिक समारंभाचा जो सोहळा आज या ठिकाणी पार पडला, या पारितोषिक समारंभाच्या सोहळ्याला आपण प्रमुख उपस्थिती म्हणून वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधीक्षक माननीय श्री राजकुमार वाघचौरे साहेब, तसेच सिद्धिविनायक हॉस्पिटलचे आमचे सर्वांचे लाडके डॉक्टर अमोलजी गीते साहेब या लोकांना विशेष म्हणजे हे पुरस्कार देण्यासाठी आम्ही बोलवलं होतं. कारण की एक कायदे कायदे विश्लेषक होते आणि कायदेतज्ञ होते, तर दुसरे एक कुठेतरी हॉस्पिटल सांभाळत आहेत आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या भाषणातून सांगितलं की या विभागामध्ये प्रामुख्याने खूप वस्ती ही चाळ वस्ती आहे, त्याच्यामुळे कोणाला हॉस्पिटलची गरज लागली किंवा इतर आजार जर त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तर त्याच्यानंतर ते माफक दरामध्ये तिथल्या सुखसुविधा उपलब्ध करून देणार आहेत. तर आमचं मत एवढंच आहे, फाउंडेशनच्या माध्यमातून आता अनेक इथून पुढे कार्यक्रम होणार आहेत. हा सामाजिक कार्यक्रम झाला, उद्या क्रीडाचा कार्यक्रम होईल, परवा सांस्कृतिक कार्यक्रम होतील. परंतु आम्ही हा फाउंडेशन जेव्हा ओपन केलं तेव्हा आमचं हेच उद्दिष्ट होतं की आपण कुठेतरी समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि समाजाचं देणं लागतो तर आपण कुठेतरी तिन्ही क्षेत्रामध्ये आपण समाजाचं देणं लागतो, सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल किंवा इतर सामाजिक गोष्टी असतील. तर आज आम्ही सर्वप्रथम या सप्टेंबरच्या चार तारखेलाच फाउंडेशनचं उद्घाटन झालेलं आहे. नुकतेच गणपती आले आहेत आणि गणपतींनी चांगला आशीर्वाद दिलेला आहे आणि आजचा हा पारितोषिक समारंभ सोहळा या ठिकाणी चांगल्या रीतीने पार पडलेला आहे. मी ज्या घरगुती सजावट स्पर्धेमध्ये जे स ज्यांनी भाग घेतला होता, स्पर्धक होते, त्यांचे आभार मानतो. ज्यांना बक्षिसं मिळाली नसतील त्यांनी पुढच्या वर्षी बक्षिसं कशी पटकावता येतील आणि पर्यावरण पोषक पोषक असं सजावट करण्यामध्ये कसं तुम्ही पुढे योगदान दाखवाल त्या संदर्भात आम्ही तुम्हाला आजच म्हणजे पुढच्या गणपती येण्याच्या बदल्यात आम्ही आजच त्यांना शुभेच्छा देतोय आणि जास्तीत जास्त स्पर्धे स्पर्धकांनी पुढील या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त पारितोषिक आम्हाला देण्यात या म्हणजे आम्हाला उत्सुकता झाली पाहिजे की बाबा स्पर्धक वाढलेत म्हणजे पारितोषिक आम्ही जास्त उत्तेजनार्थ कसे वाढू शकतो. आणि पुढच्या वेळी सुद्धा देखील आम्ही कोणतरी नवीन पा प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आणू आणि इथं लोकांची मनं आणि सामाजिक काहीतरी उपक्रम घेऊन लोकांपर्यंत पोहोचू.
आपल्या सहकार्याने आपल्याला कसं
या फाउंडेशनच्या माध्यमातून मी चार तारखेला जेव्हा उद्घाटन झालं तेव्हाही सांगितलं, माझे सहकारी आहेत विजय साळुंके आहेत, त्यांनी आणि माझे हे गेली आठ ते नऊ महिने आम्ही या सगळ्या गोष्टींवर आम्ही बसलो होतो. आणि या गोष्टी जेव्हा आमचे सल्लागार मंडळी आहेत, म्हणजे आमच्यापेक्षा मोठी वरिष्ठ मंडळी आहेत, अण्णा शेळके, पुजारी साहेब, या सर्व सर्वांनी आम्हाला सांगितलं की जर कुठेतरी चांगल्या गोष्टी या समाजासाठी होत असतील तर त्यांना आमचा बिनशर्त बिनशर्त पाठिंबा आहे. लोकमान्याचे संस्थापक, लोकमान्य प्रीमियर लीगचे संस्थापक मागे आमचे सुनीलजी रेवाळे आहेत, ते दरवर्षी एप्रिल मार्च किंवा एप्रिलमध्ये जवळजवळ या बाजूलाच पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये सर्वात मोठी प्रीमियर लीग भरवतात. त्यांनीसुद्धा आम्हाला जेव्हा सांगितलं, आम्ही हा विषय त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो, तेव्हा त्यांनीसुद्धा सांगितलं की हा सामाजिक विषय आहे, सामाजिक विषयासाठी आमचा बिनशर्त पाठिंबा असेल. आणि जर ही सगळी मंडळी जर आता एकत्र आलेली आहेत तर मग मला असं वाटतं हे फाउंडेशन वरच्या लेवलला जाण्यासाठी काही वेळ लागणार नाही. आम्ही निश्चितपणाने इथले सर्व लोकांची मनं जिंकू आणि जे काही लोकांच्या समस्या असतील फाउंडेशनपर्यंत आल्याच्या नंतर त्या मार्गी कशा लावायच्या ते विजय साळुंके आणि मी स्वतः आहे आणि आमची संपूर्ण टीम आहे. आरोग्यविषयक असो, कायदेविषयक असो किंवा इतर सगळ्या गोष्टी असो, त्या सगळ्या गोष्टी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सर्व व्यवस्थित चालू. या लोकांनी आम्हाला जर काही सहकार्य केलेलं आहे आणि या विभागातून ज्येष्ठांपासून ते लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत ज्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केलं या फाउंडेशनच्या बाबतीत, त्या सर्वांचं मी आज या तुमच्या माध्यमातून जाहीर आभार मानतो. असंच प्रेम, असेच आशीर्वाद या फाउंडेशनच्या मागे सदैव राहू दे आणि हेच फाउंडेशन उद्या खूप मोठं होऊन कुठंतरी सामा सामाजिक राजकीय तर मी म्हणणार नाही, आज व्यासपीठ राजकीय नाही आहे, सामाजिक, क्रीडा आणि सांस्कृतिक विभागामध्ये आपण सर्वात पुढे हे फाउंडेशन घेऊन जाऊ. हेच मी आज या पारितोषिक वितरण समारंभाच्या सोहळ्यासंदर्भात तुमच्यासमोर मांडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, वंदे मातरम.
आठ ते नऊ महिने आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याचं ध्येय ठेवून सल्ला आमचे वरिष्ठ आहेत अण्णा शेळके, आप्पाजी पुजारी आहेत, त्यानंतर शेलार साहेब आहेत, संदीप साहेब आहेत, त्यांच्याशी सल्ला मसलत करत आम्ही शेवटी एक शिवगर्जना फाउंडेशन स्थापन करण्याचं ठरवलं आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सामाजिक, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम करत या प्रभागामध्ये, या विभागामध्ये ज्या गोष्टी आतापर्यंत झाल्या नाही आहेत त्याच्यासाठी आम्ही पाऊल पुढे उचलत आहोत. आणि आत्ता चार सप्टेंबरला आम्ही याची घोषणा केलेली आहे आणि आम्ही आमची शिवगर्जना फाउंडेशन स्थापन केलेली आहे आणि बाप्पाच्या आशीर्वादाने आम्हाला एक ताकद भेटलेली आहे. आणि आज आज आमचा हा पहिलाच कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने झाला आणि आम्हाला जे वरिष्ठ वाघचौरे साहेब आहेत, त्यांचं मार्गदर्शन भेटलं. त्यांनी या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एक छोटीशी गोष्ट निदर्शनात आणून दिली की या ठिकाणी आपल्या पाड्यामध्ये येत असताना काही ट्रॅफिकच्या समस्या येतात, तर त्या त्यावरती तुम्ही लक्ष द्या. आणि निश्चितच आता इथून येणाऱ्या एक ते दोन महिन्यात आम्ही त्या गोष्टींवरती अभ्यास करू आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गोष्टी कशा सॉल्व्ह करता येतील त्याच्यावरती आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.